नमस्कार मंडळी, इथं बघा आज परी काय बनतं आपल्या घरामध्ये?
सँडविच.
तर आज बऱ्याच दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतोय. तर बघा मंडळी, मस्त की आज व्हेज सँडविच आहे. इथं बीट आहे, काकडी आहे, गाजर आहे, बटाटा आहे, टोमॅटो आहे, सोबत मस्का आहे आणि हे आयुषला आवडतं मेयोनीज, बरोबर ना? तर आयुष मेयोनीजचा वापर करतो. सोबत हा टोमॅटो सॉससुद्धा आहे. इथं वर्षांनी बनवली खोबरं आणि नारळाची चटणी, काय वर्षा?
होय.
बरोबर ना? आणि सोबत बघा हे दोन ब्रेड मागवलेत जिओ मार्टमधून. हा ब्रेड संपला आणि आयुषने हा ब्राऊन ब्रेड घेतला आहे दादाचा, जो दादासाठी लागतो तो. काय आयुष? तर आयुषला पण तोच ब्रेड आवडतो आहे ना आयुष? तर मंडळी, मुद्द्याचं थोडंसं बोलतो मी, कारण की मला थोडीशी गोष्ट एक खटकली. तर आज मी हे जिओ मार्टमधनं हे ब्रेड मागवले होते आणि दूध मागवले होते. घरामध्ये लागणारी छोटी मोठी गोष्ट असते जी पटकन कोणीतरी आणून द्यावी म्हणून आम्ही जिओ मार्टला ऑनलाईन ऑर्डर करतो आणि ते पाच मिनटाच्या ते दहा मिनटाच्या आत आम्हाला घरपोच डिलिव्हरी देतात. काय वर्षा, बरोबर ना?
होय.
तर हे ब्रेड मागवले. तर हे ब्रेड मागवल्याच्या नंतरला म्हणजे एक विषय असा झाला की मला आहे ना जी डिलिव्हरी दिली ती मराठी माणसाने दिली. आयुष, कोण होते ते?
मराठी माणूस होते, पण कोणाचं माहिती नाही.
ठीक आहे, मी त्यांच्या व्हिडिओमध्ये घेतला असं, पण ते व्हिडिओमध्ये घेणं असं योग्य वाटत नाही, कारण की ते त्यांच्या विचारे आपलं कुटुंब चालवण्यासाठी ते जॉब करतायत. पण मला सर्वात वाईट काय वाटलं माहिती आहे का, की मी दूध आणि ब्रेड मागवलं हे माझ्यासाठी मागवलं. वर्षा वर्षा दूध आणि ब्रेड कोणासाठी मागवलं आपण?
होय. आपल्यासाठीच मागवले.
नक्की समज आपण हे जर मागवलं नसतं तर आपल्याला जाऊन घ्यावं लागलं असतं.
होय. हां.
तर मला म्हणजे एकच गोष्ट खटकली, मला एक गोष्ट खूप मला वाईट वाटली की ते मला सर बोलले. तर बघा, ज्याला पटतं त्याला ठीक आहे, पण मी सांगू माझ्या कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये जी माणसं कामं करत होते, जी माझ्या बेसमध्ये जे कामं करत होते, जे लेडीज पण होते, मुलं पण होते, तर काय काय सर पण बोलते मला, पण मी त्यांना रोकायचो की मला सर बोलू नका. आणि ह्या जे सर लोक, जे माझे सर लोक होते ना, ते मला बोलायचे की ओ कदम साहेब, की तुमची माणसं तुम्हाला सर त्यांना म्हणजे सरच बोलले पाहिजे असं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पण माझी अशी इच्छा नव्हती. माझी जी माणसं जी कामाला होती माझ्याकडे ते दोन हजार तेवीसच्या आधी ते ह्या व्हिडिओ पाह पाहतील किंवा कधीतरी बघतील. मला असं फक्त थोडक्यात बोलायचं की ही गोष्ट आपण जी काही करतो ना, ही आपण स्वतःसाठी करत असतो, स्वतःच्या फायद्यासाठी करत असतो. समज हा जर ब्रेड आपण मागवला नसता तर आज आपण इथं उपाशी राहिलो असतो.
होय.
ठीक आहे. तर मला असं वाटतं ते मला सर बोलले ना, एक प्रकारचं मला ते वाईट फील झालं मला जरासं, कारण की मी माझ्या गरजेसाठी मागवलं आणि ते त्यांच्या गरजेसाठी ती नोकरी करतायत. आमच्या दोघांमधलं अंतर हेच आहे. माझे जे काय साहेब लोक होते मला कधी कधी बोलायचे की आपल्या हाताखाली काम करणारी माणसं आपल्या चपलीच्या खाली लेवलला असतात, पण असं नसतं. जर ते नसतील ना तर आपले चप्पल घ्यायचे पण वांदे होतील. मला ती गोष्ट कुठे आज खटकली, माझ्या मनाला लागली, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर माझं असं प्रत्येकाला आणि प्रत्येकासाठी माझा हा एक हा विरोधच आहे असं म्हणायला मला काही वाटत नाही की जी काही गोष्ट या जगामध्ये आपण करतोय, तुम्ही सोनं घेताय, चांदी घेताय, लोखंड घेताय, कपडे घेताय, काही पण घेताय, हे स्वतःसाठी घेताय.
तर माझा विषय असाच आहे. आधी हे सँडविच खायच्या आधी मी खूप असं आनंदित होतो की आपण सँडविच खायसाठी खरं वर्षा, पण त्यांनी जो माझे कॉल होते जे मराठी भाषेमध्ये सर बोलले ना, त्यांचा आवाज पण थोडा खूप छान होता, मला नाही असं आवडलं नाही मला ती गोष्ट, कारण की मी माझ्या कुटुंबासाठी दूध आणि हे ब्रेड मागवलेत आणि ते मला सर बोलत आहेत, त्या त्यांच्या फॅमिलीसाठी ते काम करतायत, तर हे चुकीचं असं मला वाटतं.
होय
तर चला म्हणते या सर्वांनी सँडविच खाण्यासाठी आयुषला मी वरती पाठवलं होतं का आयुष, बरोबर ना? तर चला आजपासून आपले व्हिडिओ चालू करूया. काय होते वर्षा?
होय, या सर्वांनी सँडविच खायला.
हां, तर या म्हणता चला जास्त आपण टेन्शन घेऊ नका. पण मी असं म्हणतो की आपण प्रत्येकाने असं एक एक केलं पाहिजे की आपण प्रत्येक गोष्ट स्वतःसाठी घेत असतो, स्वत स्वतःसाठी करत असतो, आपण इतरसाठी करत नाही, आपल्या कुटुंबासाठी करतो की स्वतःसाठी करतो. तर ती गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. काय आयुष? आयुषचा सँडविच रेडी झाला आहे, आयुषने सँडविच खायला सुरुवात पण केली आहे. कसं आलं सँडविच?
मस्त आहे.
मस्त आहे ना? आणि परीने पण तिकडे चावा मारला आहे. का परी, कसं आहे?
परी काय नसते, काकडी चटणीने काकडी.
एक नंबर. तर परीचा सँडविच म्हणजे असं काही नसतं, परी नॉर्मल
हे बघ, चटणीने काकडी लावले.
हे पण चटणी आणि काकडी किंवा बटाटा ती लावते, बाकी ते टोमॅटो गाजर बीट वगैरे असं काहीच करत नाही. तर चला मंडळी, माझं उगाच भाषण नको तुम्हाला, या सर्वांनी व्हेज सँडविच खायला.